श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार या दिवशी आहे. तर राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे पाच वाजल्यापासून सुरू होईल, तर तो दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि पौर्णिमा ही दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. तर हा शुभ मुहूर्त आहे. तर या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही केव्हाही आपल्या भावाला राखी बांधू शकता. परंतु या काळामध्ये भद्रकाळ जरी आलेला नसला तरी राहू काळ आलेला आहे. तर राहू काळ हा सकाळी नऊ वाजता सुरुवात होईल, तर तो साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. तर साधारण आपल्याला दीड तास आपल्या भावाला राखी बांधायची नाही. तर याच्यानंतर तुम्ही साडेदहाच्या नंतर आपल्या भावाला राखी बांधू शकता. परंतु हा दीड तास राहूचा काळ असल्यामुळे कोणीही आपल्या भावाला राखी बांधू नये. जर ज्यांना कोणाला दीड वाजेपर्यंत राखी बांधणं शक्य नाही होणार त्यांनी दिवसभरात केव्हाही राखी बांधली तरी चालेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपण राखी आणणार आहोत तर ती सर्वात पहिले कुणाला बांधायची आणि ती राखी कशी बांधायची, आपण आपल्या भावाचं औक्षण करताना कोणता प्रार्थना म्हणायची आहे तेही आज आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण जे काही राख्या आणणार आहोत तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकतर ओम किंवा स्वस्तिक किंवा धार्मिक किंवा शुभचिन्ह असलेल्याच राख्या आणाव्या आणि त्यातून भगवा कलर किंवा लाल कलरची राखी आणल्यास अति उत्तम. आणि त्यानंतर आपण ज्या काही राख्या आणणार आहोत तर त्या राख्या, जेवढ्या राख्या आणू त्या राख्या आपण ह्या देवघरात देवाजवळ ठेवाव्या आणि त्यानंतर आपल्याला सर्वात पहिले राखी ही आपल्या घरातील देवतांना म्हणजेच गणपती बाप्पाला पहिली राखी बांधायची आहे. कारण गणपती बाप्पा हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा तर स्वामी आहेच आणि विशेष म्हणजे सर्व विघ्नांचा नाश करणारा हा गणपती बाप्पा. तर सर्व पहिले आपण गणपती बाप्पाला राखी बांधावी. त्यानंतर दुसरी राखी ही आपण देवघराला बांधायची आणि नंतर मग आपल्या भावाचं औक्षण करायचं. औक्षण करताना ताट हे शक्यतो तांब्याचंच असावं किंवा चांदीचं असावं. त्यानंतर त्यामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि अक्षदा असाव्या आणि कुंकू असावं. तर सर्वात पहिले आपण ज्या ठिकाणी शक्यतो पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून आपल्या भावाला बसवावं. बसण्यापूर्वी आपण आसन किंवा पाट नक्की द्यावा, कारण आपण ज्या कोणत्या व्यक्तीची आपण पूजा करतो किंवा देवांची पूजा करतो तर त्यांचं स्थान हे आपल्यापेक्षा उंचावरतीच असतं. तर अशा वेळेस आपल्या भावाचंही स्थान हे उंचावरच असावं. तर अशा वेळेस पाट, चौरंग किंवा मग एखादं आसन यावरतीच भावाचं आपलं औक्षण करावं. तर सर्वात पहिले आपण त्यांना टिळा लावायचा, तर गंध लावायचा, कुंकवाचा लावा किंवा चंदनाचा लावा. तर टिळा का लावावा? तर आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये जे की आपल्या सात चक्रामधील आज्ञाचक्र हे त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी आपण दाब दिला, कुंकवाने टिळा लावला तर आपल्या मेंदूतील ज्या काही रक्तवाहिन्या आहे त्या छान व्यवस्थित प्रवाहित होतात आणि जो की आपला तिसरा डोळाही आहे तर धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. तर टिळा आपण त्या ठिकाणी लावावा. त्यानंतर अक्षदा ज्या की दोन वेळेस कपाळाला लावून नंतर वरती डोक्यावरती टाकाव्या. त्यानंतर आपण जो काही तुपाचा दिवा लावलेला आहे तर तो तुपाचा दिवा ताटात ठेवून आपण त्याचं उजवीकडून डावीकडे फिरवत त्याचं औक्षण करावं. तर हे ताट साधारण तीन वेळेस फिरवावं आणि ते ताट फिरवत असताना आपण इडापिडा जावो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना म्हणावी आणि त्यानंतर मग आपल्याला जे काही गोड पदार्थ असेल तो गोड पदार्थ खाऊ घालावा आणि ते ताट तोपर्यंत आपल्या हातातच ठेवायचं, ताट खाली ठेवायचं नाही. आणि त्यानंतर आपण देवघरात जी ठेवलेली राखी आहे तर ती राखी आपल्या भावाला बांधायची आहे. अशा पद्धतीने आपल्या भावाचं औक्षण करावं आणि पहिली राखी गणपती बाप्पाला बांधावी. तर आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि सर्व बंधू भगिनींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.